हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, आपलं चहा पाणी झालेलं आहे बरं का. काल तर इतका मोठा पाऊस आला का नाही अचानक, असला आभाळ भरलेला होता, दारात समजा चिकुलन राडात झालता. मैंदुळा आम्ही पिंकीन मित्र आपदत होतो, पाणी गुडघ्या इतकं दारात. लाकडं बांधली, लाकडं गिळूला आणि पाईप जे आपण काढलेले आहे का नाही मित्रांनो दारातनं, तर ती जॅमच झालती आणि समजा चिकुल झालता दारात. तेव्हा कसा झालाय बघा, तुम्हाला धावतो, इथूनच धावतो घरात. बघा आहे का समजा चिकुल. तर मग परत त्याला काय केलं, तो का वर दिसते का ते शेडवर इळू, तो का इळू तो गोटोडं बांधलेलं. तर त्या इळूला इळू, इळूला इळू बारकं असं तुकडं बांधून जसं पाईपीत जसं बसत्याल तसं बारकं बारकं का नाही बांधलं. ते बांधल्यावर मग त्या पाईपीत ग- म्हणजे ढकललं तर लागलं हाताला तिच्या बी तोडून माझ्या बी चिमटा बसायचा तिथं दगडामुळं. मग ती ज्या वेळेस पाणी त्यातलं म्हणजे ती ग- घाण माती जी होती ना त्यात झालेली लय पाईपीत काय होती माती होती, त्याला काय जाळ्या लावलेल्या नाही त्या ना आपण. मग त्याच्यामुळं त्यात रेती जाऊन जाऊन सासून ती जॅम झालतं. तर जाळ्या पण आणलेल्या आहेत त्या मित्रांनो आपण ती, तर ती काय लावल्या नव्हत्या म्हणल्यानंतर आता मी पिंकीला म्हणलं की आपण ती जाळ्या लावू त्याला, म्हणलं म्हणजे पाणी नुसतं गेलं तरी घाण ती साईडला राहील, त्याची काढा येईल. कारण की प्रत्येक वेळेस काय करतोय भावा बहिणीनं, आम्हीच त्याला आपदत बसतोय. आणि जर नसती तशी जॅम निघली तर आम्हा दोघाला उकरावं लागले असते ती पाईप. गेल्या बारीनं तशीच उकारली होती. कारण की कसं आहे त्याच्यात शॅम्पूच्या पुड्या म्हणा, परत इतर दुसरं काय भांडी कुंडी घासलेलं ती समधी घाणगुण जाते ना तिथं. त्याच्यामुळं काय बघावं लागतंय ते सारखं, कारण की आपण नाही बघितल्यावर मग दारात दहूस असेल की. त्याच्यामुळं काय केलं, काल आल्यानंतर मी पावसात आल्यानंतर आल्यानंतर मग ते केलं मित्रांनो. कारण की कसं आहे ते आपल्याला पाणी दारात नाही गेलं तर आपलं रोगराईपासून आपण वाचतोय ना. दारात तर बरं वाटतंय का ते पाणी साचल्यालं, पाण्यात नाही यायचं कसं आणि जायचं कसं. मायरे तर तुम्हाला सांगतो, मग परत त्याला पळत बिळत तिला लय सवय आहे पाण्यात खेळायची, आणि त्या चिखलात घसरून पडल्यावर काय करायचं. त्याच्यामुळं आपलं मित्रांनो काय केलं, पिंकीनं परत त्याला ते आम्ही दोघांनी पाणी काढल्यानंतर खुरप्याने परत टुकरून ते पायपेतनं पाणी घालावलं समजा दारात. आता आता थोडं सुकलंय बघा, नाही तर अजूनपर्यंत तसं दारात पाणी असतं. कुठं जायचं, जायला जागा नाही पाण्याला कुठं.
जागा एक असते जायला म्हणल्यानंतर मग मित्रांनो काय पण आपण म्हणजे अडचण नव्हती. आता गोशीच्या बोळात जाऊन जाऊन पाणी जायचंय किती, तरी त्या गोशीच्या बोळात जात होतं म्हणून गुडघे इतकं पाणी कमी तरी थोडं झालं. चांगला आम्ही अर्धा तास अपजत होतो पिंकीन मी तर. तरी पिंकी म्हणली अहो जातंय की, अगं म्हणलं आता जाईल परत जाईल, परतच्या वेळेस कुठं जायचंय पाणी ते एवढं. चुकून ती आपली पाईप जाम काढली. त्यानंतर कसं आहे पाणी जरी सुटलं तरी दारात डोस असतोय ना, ते साचत नव्हता पहिला कसलाच. मग ते आता जाळ्या बिळ्या बसवायचं म्हणलं तरी बसवू शकतोय आपण. मग मग तीच म्हणलं पिंकी तर आज लय अशी डोळं उठवूनच बघते माझ्याकडं. काय भांडणं करायचे का तुला भांडणं? हम्म
तुम्हालाच करायचे ते सकाळ.
एक तर लावली बहिणी बहिणींची भांडणं.
काय लावले तुम्ही?
काय लावले भांडणं म्हणजे?
जे खरं आहे तेच बोलले.
जे खरं आहे ते बोलली म्हणते अजून एकदा.
काय गरज होती का मला म्हणायची बहिणीच्यात नेलं काम नाही केलं? डोळ्याने बघितलं की भावा बहिणी तुम्ही.
तुझं काय म्हणायची गरज होती का? योग्यता ताई लय अशी हयान, पूनम ताई लय तशीच हयान, आ
मग हाय तेच योग्यता ताई चांगली आणि पुन्हा ताई चांगली.
आणि त्याच्यामुळं तर मी जात नाही तिकडं म्हणले का ना?
म्हणायचं असतं, जायचं असतं, पण म्हणायचं असतं.
तर भाऊ बहिणीनं कसं वाटतंय आपलं घर? कसं काय कसं कोण ठेवतंय
मी ठेवते चांगलं म्हणून राहते. मीच ठेवते एवढं चांगलं ठेवून, तुम्हाला ठेवून टाकाटक मध्ये वरण मलाच म्हणता येईल तू काय करते.
कोण ठेवतंय?
नेट पडत नाही तुम्हाला, मला नेट पडत म्हणून मी बोलत असते.
अगं मग घर कोणाचं आहे?
मग हाय, मग काम केलेलं दिसत नाही काय तुम्हाला? कुशाल मला काय म्हणताय काय केलं नाही ते करून करून की नाही केल्यावर भावा बहिणीला नाही म्हणल्यावर एक बरोबर आहे, पण काम करून बी नाही म्हणायचं म्हणल्यावर मग डोक्याची आळी बघा खरं.
होय
इथं दोन तास झालं चपात्या लाटत बसली भावा बहिणीनं, इथं मला पाय बसायला येईना.
कसं आहे, दोन तास लाटते म्हणजे काय दहा बारा जणांचा स्वयंपाक करते काय दहा माणसांचा?
तेवढूशच पण मी किती वेळ बसली, मला इथं बसायला उठायला येईना.
चपाती चालली मग जायचंय काय तुला?
कुठं
अरे मा बाप के पास
या की घालून
किती घालवून
माझे माझे माझ्या भावाने पैसे पाठवलेले येते, मग जाते पैसे घेऊन.
जा जा जा
तुम्हाला ऐश करा कशासाठी ठेवू होय, बहिणीसाठी यायचंय का पैसे?
बरं जा जा जा
पैसे यायची वाट बघते भावा बहिणी.
येते येते येते.
अजून तर काय मेसेज नाही आला बरं का भाऊ बहिणीनं.
तुम्हाला सांगते, माझ्या बहिणीच्या इकडं हे फोन आलं होतं तिकडं, म्हणजे बायांचं जमा झालेला आहे भावा बहिणी पैसे
अका बार काय वय ही महाराष्ट्र देश भारत आपला.
आपला देश.
एक करोड तीन लाख महिला सतरा तारखेला त्यांना सोडायच्यात आहे पैसे. मी आता बातमी बघितली मित्रांनो, एक करोड
ज्यांना म्हणजे ज्यांच्या फाईला आता भावा बहिणींना चौदा तारखेपासून पुढे झालेले आहे ते त्यांना पुढच्या महिन्यात साडेचार हजार रुपये मिळायचे. म्हणजे त्यां
नाही नाही मिळणार, सर्वांना मिळणार. ऑनलाईन प्रोसेस समजा चालू आहे ते
तीन महिन्याचं त्यांना मिळणार. आता हे आपल्याला दोन महिन्याचं तीन हजार मिळतात.
आपल्याला आल्यावर झालं म्हणायचं.
अहो आमच्या भाऊ आमचा विश्वास आहे.
बर, अजून तर एक बी म्हणाला आलंय म्हणून.
पण पुणे जिल्ह्याला आलंच नाही आणखी बाकीच्या बाकीच्या झाले.
तिथं जिल्ह्यावर तालुक्यावर आहे काय ते आपल्याला काय माहित नाही बरं का भाऊ बहिणीनो.
गट क्रमांक असतील व जिल्हा किती, म्हणजे जिल्हा नंबर, म्हणजे नंबर असते जिल्ह्या जिल्ह्याचा. आता काय भारत देशात काय कमी जिल्हा आहे का भावा?
होय ना, पुणे जिल्हा तरी काय बारका आहे बाय,
पुणे जि पुणे जिल्ह्यात बाळ आलं तरी भावा बहिणीनं काय सरसं काय सगळ्याला.
आणि तालुका इंदापूर काय बारका आहे बाय. आणि तू कुठल्या गावात आहे ते?
मी होय मद्रासी गावात.
हा यंद्रा कोंद्रा
<laughs>
चालल्या चपात्या पिंकीच्या. भाऊ बहिणीनं कसं आहे आपलं हसून खेळून राहायचं, टेन्शन घेणे का नाही. अजून एक आपल्याला दुसरं बाळ येणार आहे छोटस म्हणल्यानंतर तर किती भारी मित्रांनो तुम्हाला सांगतो, बघायसारखा शिन होणार आहे.
बघू काय काय करताय ते.
काय काय करू एवढं होतं
अहो बाळ झाल्या बाळाला बघू नका, मला बी बघा, नाहीतर मला ठेवचाल साईडला आणि बाळाला बघा.
कोणाला? तुला तुला देतो टिकवडा करून, टिकवडा
हम्म.
तुला एक द्यायचं खारेक, एक द्यायचं खोबरं तुकडा,
हम्म.
आहे का नाही भाऊ बहिणीनं? कसं आहे मित्रांनो, हसून खेळून राहण्याचा, राहायचं, एन्जॉय करत राहायचं. आज कामाला पण जायचं होतं तर मित्रांनो पावसामुळं काय झालंय, त्या टमाट्या खाय पाणी. आता गुटीचं कामाचं कसं झालं, गुटीचं आलं तरच बांधावं लागन, जे दुसरं काम होतं ते पण झालेलं आहे. कारण की ते मालक म्हणला घेतले म्हणला मी बांधून, तुम्ही काय येत नव्हता म्हणल्यानंतर म्हणलं चालतंय ठीक आहे. आता घेतल्यावर घेतलीच की, जे ज्या त्याच्या नशिबातलं जे शेर जे जे त्याला आहेच की. मग आता टमाटर बांधायला पण ती पण लय लांब लांब आहे, मग गाडीत जायचं या. आणि राहतं काम होतं ते आता लहानचं न पलीकडे जायचंय ते म्हणल्यानंतर मग भाऊ बहिणीनं कसं आहे पाणी
कुठं आहे ते लंच?
ही लहानचं नाही माहिती तुला, नाही माहिती आम्हाला माहिती.
लंच
तिने नाव बोलली होती का नाव
हा
त्याला तिथनं लॉन्चनं जायचंय.
म्हणजे त्या म्हणजे त्या नदीत.
उजनी धरणाचे, उजनी धरणाचे लांच आहे ती.
होय.
आमच्या इथं तर आज पंधरा ऑगस्टला उजनी धरणाला कसल्या लाईटी लावल्या होत्या, तिरंगा केलता तिरंगा.
काय करायचं मग? लाईट लावल्यावर
हम्म धरण काय बार काय होय मित्रांनो, लय मोठं. आमच्या इथनं
उजनी धरण मोठं आहे.
आमच्या इथनं पंचवीस एक किलोमीटर आहे. नाही पंचवीस नाही जादाच बरोबर, सतरा आणि ते ते वीस पंचवीस तीस एक किलोमीटर आहे.
टेंभुर्णीच्या साईडला.
हम्म डॅम काय बार काय होय ते उजनी धरणाचं.
Dam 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 dam.
चाललंय पिंकीची चपाती, म्या म्हणलं करते गुलगुली.
हा काय ते खावंच वाटतंय तुम्हाला, मला खाऊ वाटत ना तुम्हाला गुलगुलन गुलगुलन काय ते खाऊ वाटतंय. भाऊ बहिणीने मॅगीच्या चपाती चपाती केली बघा.
काय केलंय मांडे.
चपाती काय आहे मांडा केलाय, मांडा या खायला. पोळी केली पोळी.
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye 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 कर.
बाय भाऊ बहिणींनो.